वीस मार्च रोजी चवदार तळे सत्याग्रह वर्धापन दिनानिमित्त येणाऱ्या सर्व अनुयायींचे स्वागत करण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज आहे.
अनुयायांच्या सुलभपणे अभिवादनाकरिता प्रशासनाने केलेल्या तयारीची माहिती या व्हिडिओद्वारे आपणापर्यंत पोहोचवत आहोत. प्रथमतः क्रांतिभूमी महाड येथे पोहोचण्याकरिता असलेल्या मार्गाची व त्या मार्गाने आल्यानंतर महाड येथे अनुयायांच्या वाहनांसाठी करण्यात आलेली पार्किंगची सोय, तसेच पार्किंग पासून क्रांतिस्तंभ व चवदार तळे या ठिकाणी अभिवादनाकरता सोयीस्कररित्या पायी चालत जाण्याच्या मार्गाची माहिती याद्वारे आपणापर्यंत पोहोचवित आहोत. याद्वारे प्रशासनातर्फे विशेष आवाहन करण्यात येते की मुंबई गोवा मार्गाचे काम प्रगतीपथावर असल्याने ठिकठिकाणी असलेले दिशादर्शक फलक चालकांनी ध्यानात घेऊन सुरक्षितपणे प्रवास करावा. संपूर्ण राज्यातून मुंबई येथे येऊन पुढे रेल्वेद्वारे माणगाव व वीर रेल्वे स्टेशन येथून राज्य परिवहन मंडळाच्या विशेष बसद्वारे महाड बस स्थानक येथे येण्याची व्यवस्था केली आहे. पुणे येथून येण्याकरिता ताम्हिणी घाट, पर्यायी रोड, खोपोली मा पाली मार्गे पुढे माणगाव, महाड, गांधारीपूल येथे येतील.
प्रशासनामार्फत अनुयायींकरिता उपलब्ध करून दिलेल्या सोयी सुविधांची माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊया. प्रथम आपण वाहतुकीच्या मार्गाची व पार्किंग व्यवस्थेची माहिती घेऊया. पार्किंग व्यवस्था. मुंबईकडून येणाऱ्या दोन चाकी व हलक्या वाहनांची पार्किंग व्यवस्था गांधारी मैदान येथे करण्यात आली आहे. अवजड वाहनांस सदर मार्गावरील बंदी घालण्यात आलेली आहे. रत्नागिरी, भोर घाट, महाबळेश्वर घाट, पोलादपूर मार्गे तसेच मुंबईकडून येणाऱ्या अवजड व इतर वाहनांकरिता बस स्टँड, म्हाडा मैदान व नवेनगर मैदान येथे पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. दापोली, खेड, मंडणगड येथून येणाऱ्या वाहनांकरिता चांदे मैदान व I T I college मैदानावर पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पाणी व्यवस्था. स्वच्छ व मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध करून देण्याकरिता चवदार तळे येथे पिण्याच्या पाण्याकरिता आर ओ प्लांट बसविण्यात आले आहे. तसेच क्रांतीस्तंभ व चवदार तळे येथे पिण्याच्या पाण्यासाठी पंचवीस नळ, सहा पाण्याच्या टाक्या व एक पाणी टँकर इत्यादीसह चोवीस तास पिण्याच्या पाण्याची उपलब्धता करून देण्यात आलेली आहे.
निवासी व्यवस्था. चवदार तळे येथे येणाऱ्या अनुयायींसाठी माता रमाई विहार येथे निवासाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. शौचालय व स्नानगृह व्यवस्था. वीस मार्च निमित्त येणाऱ्या अनुयायींकरिता सरेकलाळी, मटाळी, चवदार तळे, माता रमाई विहार येथे शौचालयाची व क्रांती स्तंभाच्या बाजूला मुबलक पाण्यासह मोबाईल टॉयलेटची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच माता रमाई विहार येथे स्नानगृहाची व्यवस्था करण्यात आली आहे. मदत केंद्र. नागरिकांना सर्व प्रकारची माहिती व मदत उपलब्ध होण्याकरिता चवदार तळे व माता रमाई विहार येथे मदत केंद्र उपलब्ध केलेले आहे. चवदार तळे या ठिकाणी अनुयायींच्या सुरक्षतेसाठी अग्निसुरक्षा पथकासह वाहन तसेच या ठिकाणी बोटी व इतर सुरक्षा साहित्यासह जीवरक्षक यांची नेमणूक करण्यात आली आहे. महाडचा ऐतिहासिक चवदार तळे सत्याग्रह दिन सोहळा आनंदमयी वातावरणामध्ये पार पाडण्यास जिल्हा प्रशासन आपल्या सेवेसाठी सज्ज आहे. धन्यवाद.